नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर सविस्तर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्याचा भाग आहे. झोप.
अगदी.
म्हणजे चांगली झोप फक्त विश्रांती नाहीये, नाही का? ती उत्तम आरोग्य, चांगली तब्येत आणि यशासाठी पण महत्वाची आहे.
बरोबर.
आज आपण शॉन स्टीव्हन्सन यांच्या स्लीप स्मार्टर या पुस्तकातून झोपेमागचं विज्ञान समजून घेऊया.
हो, आणि काही ठोस उपाय पण बघूया जेणेकरून झोप सुधारेल.
उत्तम. तर सुरुवात करूया वेळेपासून. पुस्तकात रात्री 10 ते 2 या वेळेला Money Time असं म्हटलं आहे.
हो.
हे ऐकायला तर भारी वाटतंय, पण यामागे काही शास्त्रीय कारण आहे का?
नक्कीच आहे. म्हणजे याच वेळेत आपलं शरीर काही अत्यंत महत्वाचे हॉर्मोन्स तयार करतं.
अच्छा, कोणते हॉर्मोन्स?
हां, मुख्यत्वे मेलाटोनिन, जे झोपेचं नियमन करतं, आणि ह्युमन ग्रोथ हॉर्मोन म्हणजे HGH.
HGH, त्याला यूथ हॉर्मोन पण म्हणतात ना?
अगदी. हे दोन्ही हॉर्मोन्स शरीराची दुरुस्ती, झीज भरून काढणं, म्हणजे एक प्रकारे आपल्याला तरुण ठेवायला मदत करतात.
म्हणजे यावेळी झोपणं खूप फायद्याचं आहे.
खूप जास्त. शरीरासाठी हे जणू काही रिसेट बटन दाबल्यासारखं आहे.
पण अनेकदा होतं काय की 10 वाजता झोप येत नाही, उलट जास्त फ्रेश वाटायला लागतं. त्याला सेकंड विंड म्हणतात बहुतेक. मग त्याचं काय?
बरोबर. ती सेकंड विंड म्हणजे काय, तर शरीराने दुरुस्तीसाठी जी ऊर्जा जमवलेली असते ना, ती आपण जागे राहिल्यामुळे इतर कामांसाठी वापरली जाते.
हो. हां.
आणि मग झोप लागायला आणखीनच त्रास होतो.
अरे देवा.
म्हणजे हे चांगलं नाही.
अजिबात नाही. आणि असं जर रोजच होत असेल तर पुढे जाऊन मधुमेह, हृदयरोग, अगदी कर्करोगासारखे धोके वाढतात.
बापरे.
विशेषतः जे लोक शिफ्टमध्ये काम करतात त्यांना याचा जास्त धोका असतो. त्यामुळे शक्यतो 10च्या आसपास झोपायची सवय लावणं चांगलं.
आणि सकाळी उठल्यावर?
सकाळी उठल्यावर थोडा वेळ उन्हात म्हणजे सूर्यप्रकाशात थांबायचं. त्यांना आपलं नैसर्गिक बॉडी क्लॉक सेट होतं.
ओके, हा झाला वेळेचा मुद्दा. आता पुढचा मुद्दा जो मला खूप इंटरेस्टिंग वाटला, पोटाचं आरोग्य आणि झोप. हो, हे खरंच आश्चर्यकारक आहे.
म्हणजे पोटाचा आणि झोपेचा संबंध कसा काय?
गंमत अशी आहे की आपलं आतडं आहे ना, ते आपल्या दुसऱ्या मेंदूसारखं काम करतं.
दुसरा मेंदू?
हो, कारण शरीरातलं जवळपास 95% सेरोटोनिन, जे आपला मूड आणि झोप दोन्हीसाठी महत्वाचं आहे, ते आतड्यात तयार होतं.
95%? अविश्वसनीय.
इतकंच नाही तर मेलॅटोनिनसुद्धा, म्हणजे झोपेचा मुख्य हॉर्मोन, तो मेंदूपेक्षा 400 पट जास्त आतड्यात बनतो.
काय सांगताय?
हो, आणि आपल्या आतड्यात जे कोट्यावधी जीवाणू असतात, म्हणजे मायक्रोबायोम, त्यांचं संतुलन थेट आपल्या झोपेवर परिणाम करतं.
म्हणजे आतड्यांचं आरोग्य बिघडलं की झोप पण गेलीच म्हणून समजा.
अगदी.
पण हे आरोग्य कशामुळे बिघडतं?
मुख्य कारण म्हणजे प्रक्रिया केलेले पदार्थ, खूप जास्त साखर, गरज नसताना घेतलेले अँटीबायोटिक्स.
भाज्यां फळांवरची कीटकनाशकं, अगदी आपल्या नळाच्या पाण्यातलं क्लोरीन सुद्धा, या सगळ्यामुळे आतल्या चांगल्या जंतूंची संख्या कमी होते.
आणि मॅग्नेशियमबद्दल पण काहीतरी आहे ना पुस्तकात?
बरोबर पकडलं. मॅग्नेशियम खूप महत्वाचं खनिज आहे. ते तणाव कमी करतं, स्नायूंना आराम देतं आणि शांत झोपेसाठी मदत करतं.
आणि त्याची कमतरता असते बऱ्याच लोकांमध्ये असं म्हटलंय.
खूप जास्त. जवळपास 80% लोकांमध्ये मॅग्नेशियमची कमतरता आढळते.
मग काय करायचं?
एक तर पालक, भोपळ्याच्या बिया असे मॅग्नेशियम जास्त असलेले पदार्थ खायचे आणि दुसरा एक प्रभावी मार्ग म्हणजे त्वचेवर मॅग्नेशियम तेल लावणं.
त्वचेवर? ते कसं काम करतं?
ते थेट त्वचेतून रक्तात शोषलं जातं, म्हणजे पोटाच्या मार्गाने जायची गरज नाही, त्यामुळे ते जास्त प्रभावी ठरतं.
वा, हे नवीन आहे. म्हणजे आतलं आरोग्य झालं, आता बाहेरचं वातावरण, बेडरूमबद्दल काय? स्लीप सँक्च्युरी?
हो, झोपेचं पवित्र स्थान. म्हणजे बेडरूम फक्त दोनच गोष्टींसाठी वापरायची, झोप आणि दुसरी गोष्ट ज्यावर आपण बोलूच.
हां, पण असं का?
कारण आपला मेंदू सवयींचा गुलाम असतो. म्हणजे एक गोष्ट आपण वारंवार एका जागी केली की मेंदूला सवय लागते.
अच्छा.
जर आपण बेडरूममध्ये टीव्ही पाहिला, काम केलं, मोबाईल वापरला, तर मेंदूला झोपण्याऐवजी त्या कामांचे सिग्नल मिळतात. मग झोप लागत नाही.
बरोबर. म्हणून बेडरूम शांत, आरामदायी हवी.
अगदी. ताजी हवा खेळती ठेवावी. शक्य असेल तर एखादं झाड लावावं, स्नेक प्लांटसारखं, जे रात्री ऑक्सिजन देतं.
Snake plant, okay.
आणि हो, कामाच्या वस्तू, गॅजेट्स हे सगळं बेडरूमच्या बाहेर.
ठीक आहे. आता येऊया त्या दुसऱ्या गोष्टीकडे, बिग ओ, म्हणजे लैंगिक समाधान. त्याचा झोपेशी काय संबंध?
थेट संबंध आहे. लैंगिक समाधानाच्या वेळी म्हणजे ऑर्गॅझमच्या वेळी शरीरात ऑक्सिटोसिन, सेरोटोनिन, प्रोलॅक्टिन असे हॉर्मोन्स तयार होतात. हे सगळे हॉर्मोन्स तणाव कमी करतात, शांत आणि समाधानी वाटायला लावतात. त्यामुळे आपोआप गाढ झोप येते.
अच्छा, म्हणजे हे एक नैसर्गिक स्लीप एड झालं की.
बरोबर. आणि या उलट पण खरंय. जर झोप पूर्ण झाली नाही तर त्याचा परिणाम लैंगिक इच्छेवर आणि क्षमतेवर होतो.
म्हणजे टेस्टोस्टेरॉन वगैरे कमी होतं?
हो, पुरुषांमध्ये टेस्टोस्टेरोनची पातळी कमी होऊ शकते. म्हणून चांगली झोप आणि निरोगी लैंगिक जीवन हे एकमेकांना मदत करतात.
समजलं. आता शेवटचा पण महत्वाचा मुद्दा, अंधार. पूर्ण अंधार का हवा झोपताना?
हा मुद्दा खूप लोक दुर्लक्षित करतात. आपल्याला वाटतं डोळे बंद केले की झालं.
हो, किंवा जास्तीत जास्त डोळ्यावर पट्टी लावली.
पण ते पुरेसं नाहीये, कारण फक्त डोळ्यांमध्येच नाही तर आपल्या त्वचेमध्ये सुद्धा प्रकाश ओळखणारे संवेदक असतात.
काय म्हणताय? त्वचेमध्ये?
हो, रोडॉप्सिन नावाची. त्यामुळे खोलीत जर थोडा जरी प्रकाश असेल, अगदी डिजिटल घड्याळाचा किंवा मोबाईल चार्जरचा बारीक दिवा किंवा खिडकीतून येणारा बाहेरचा प्रकाश, तरी आपलं मेलाटोनिनचं उत्पादन 50% कमी होऊ शकतं.
हो हो, असतो तो. 50% फक्त एवढ्याशा प्रकाशाने?
हो, आणि त्यामुळे झोपेची गुणवत्ता खूपच खालावते.
मग उपाय काय?
सगळ्यात उत्तम म्हणजे जाड प्रकाश पूर्णपणे अडवणारे ब्लॅकआउट पडदे वापरणं. खोलीतले सगळे दिवे बंद करणं. अगदी छोटे इंडिकेटर लाईटसुद्धा चिकटपट्टीने झाकून टाकणं.
आणि रात्री जर उठावं लागलं तर?
तर मंद लाल रंगाचा दिवा वापरावा, कारण निळा प्रकाश झोपेसाठी सर्वात जास्त हानिकारक असतो, तर लाल रंगाचा प्रकाश तुलनेनं कमी त्रास देतो. मेणबत्तीचा प्रकाशही चालतो.
वाह! म्हणजे आज बऱ्याच गोष्टी नव्यानं कळल्या. योग्य वेळी झोपणं, पोटाचं आरोग्य, शांत बेडरूम, लैंगिक समाधान आणि पूर्ण अंधार.
अगदी. हे सगळे घटक मिळून आपल्या झोपेची गुणवत्ता ठरवतात.
आणि ही चांगली झोप केवळ रात्रीपुरती मर्यादित नाही, तर त्याचा परिणाम आपल्या दिवसावर, आपल्या आरोग्यावर, कामावर होतो.
बरोबर. ही गुंतवणूक आहे आपल्या आरोग्यातली. झोप म्हणजे काहीतरी टाळण्याची गोष्ट नाही, ती एक गरज आहे, मूलभूत गरज.
तर मग ऐकलेल्या गोष्टींपैकी असा कोणता एक छोटा बदल आहे जो आज रात्रीपासूनच करता येईल, याचा विचार नक्की करा. कारण आजची चांगली झोप तुमच्या उद्याची उत्तम सुरुवात असू शकते.